एकदम चटपटीत अशी कारल्याची टेस्टी अशी भाजी ही तुम्ही सुकी भाजी कारल्याची टिफिनलाही देऊ शकता, शिवाय खायलाही एकदम टेस्टी लागते. कमीत कमी मसाल्यात आपण ही कारल्याची भाजी बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे दोन कारले असे प्रकारे चिरून घेतलेले आहे. तुम्हाला ज्याप्रमाणे चिरायचे आहे त्याप्रमाणे तुम्ही इथे कारले चिरून घेऊ शकता. कारले चिरून झाल्यानंतर असे आपल्याला पाण्यात ठेवायचे आहे व पाण्यात थोडे मीठ घालायचे आहे. पाच ते दहा मिनिटं अशी कारली ठेवायची, जेणेकरून त्यातला कडवटपणा निघून जातो. आता ही कारली आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहेत. सगळी कारली ही मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे व तुम्ही साईडला बघू शकता पाणी असे हिरवट असे झालेले आहे व कारल्यातला कडवटपणा हा निघून गेलेला आहे. तर हे पाणी फेकून द्यायचं आहे आपल्याला. आता मी इथे दोन मीडियम साईजचे कांदे अशा उभ्या प्रकारे चिरून घेतलेले आहेत व चार पाच लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतल्या आहेत. आता एका कढईत आपल्याला थोडेसे तेल घालायचे आहे. तेल हे गरम झाले की त्यामध्ये आपल्याला आपण चिरलेला लसूण या मध्ये टाकायचा आहे व लसूण चांगला आपल्याला इथे परतून घ्यायचा आहे. दोन तीन मिनिटं हा लसूण परतला गेला, आपण चिरलेला कांदा इथे आपल्याला टाकायचा आहे. आता इथे लसूण आपला दोन एक दोन मिनिटं चांगला परतून झालेला आहे. आता इथे उभा चिरलेला कांदा आपल्याला यामध्ये टाकून परतून घ्यायचा आहे. कांदाही इथे आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे एक दोन मिनिटं. कांद्यामुळेही कारले आपले कडवट लागत नाही, कांद्यामुळे कारल्याला गोडवा येतो. त्यामुळे इथे तुम्हाला जेवढे कांदे हवे आहे तेवढे तुम्ही इथे टाकू शकता, ज्याप्रमाणे तुम्ही कारली घेतलेली आहे. आता इथे कांदा आपला चांगला परतला गेलेला आहे. आता यामध्ये चिरलेली कारली आपल्याला टाकायची आहे व चांगले परतून घ्यायचे आहे. इथे कारली चांगली परतली गेली की आपल्याला झाकण लावून हे पाच दहा मिनिटं असे शिजवून द्यायचे आहे व पाच दहा मिनिटानंतर पुन्हा झाकण काढून तुम्ही यामध्ये मीठ टाकू शकता. मिठामुळे अजून आपले कारले चांगले शिजले जाईल. इथे माझ मीठ टाकल्यानंतरचा व्हिडिओ स्किप झालेला आहे, तर मी पुन्हा हे मीठ टाकल्यानंतर तुम्हाला दाखवत आहे. अशा प्रकारे हे कारले आणि कांदा चांगला मिक्स झालेला आहे. छानपैकी इथे कारले आपले शिजले गेलेले आहे. आता इथे घरातले बेसिक मसाले आपल्याला टाकायचे आहे. मी इथे एक चमचा एवढे लाल तिखट टाकलेले आहे व एक चमचा एवढी हळद. आता हे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे व पुन्हा झाकण लावून आपल्याला पाच मिनिटं हे असंच शिजवून द्यायचे आहे.
छानपैकी आपले इथं कारलं रेडी झालेले आहे. मस्तपैकी चटपटीत हे कारले, अजिबात कडू लागत नाही. हे कारलं खायला एकदम टेस्टी लागते. आता यामध्ये आपल्याला चमचाभर एवढे शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. अशा प्रकारे इथे आपले कारल्याची चटपटीत अशी भाजी रेडी झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटद्वारा कळवा व माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत.